गेली दहा वर्षे झाले महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार संत सेवालाल महाराजांची जयंती आम्ही पूर्ण देशभर साजरा करतोय. त्याच निमित्ताने ह्या ठिकाणी एकता ग्रुपच्या माध्यमातून आमच्या धडाडीच्या नेत्या श्रीदेवीताई आणि जॉन अण्णा यांच्या बरोबरीने आमचे संजय भाऊ राठोड आणि त्यांच्या स-, सगळ्या मित्रपरिवार एम्प्लॉयमेंट चौका चौकामध्ये सेवालाल महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी करतो. दोनशे शहाऐंशीवी जयंती आम्ही आज ह्या ठिकाणी साजरी करतोय. आताच जॉन अण्णांनी सगळी माहिती या ठिकाणी दिली. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमच्या माजी नगरसेविका शैलजाताई, आमच्या मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष युवराजजी चव्हाण, उपाध्यक्ष माजी अध्यक्ष आमचे पिंटू राठोड, आमच्यासोबत नेहमी राहणारे आमचे प्रेमभाऊ राठोड आणि विजापूरहून आलेली आमची गायिका आहे, पहिल्यांदाच तिची ओळख होतीये, कुमारी शिवण्या, सर्व आमचे सन्माननीय मान्यवर राम पवार, सगळ्यांची नावं माहीत नाही, आमचे सर्व समाजातील सन्माननीय बांधव, जॉन जॉन यांना मनापासून आणि श्रीदेवी ताईंना मनापासून धन्यवाद दरवर्षी देतो आम्ही. आमचं काम आहे आणि आमचे तुकाराम मामा वगैरे ह्या ठिकाणी आहे. भोग लावतो समाजाच्या रीतिरिवाज जे आहेत पूर्वीपासून आणि त्या रीतिरिवाजाचं पालन करून आम पालन करतोय, त्यांचे आचार विचार आम्ही घेतोय आणि त्याच माध्यमातून आम्ही ह्या ठिकाणी सेवालाल महाराजांची जयंती साजरी करतोय. आणि ह्या माध्यमातून आम्ही सेवालाल महाराजांचे विचार जे संत महात्मे होऊन गेलेत, हा बहुजन समाजाला आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपण जे संत महात्मे आणि जे कोणी आपले मोठे पूर्वज असतील, ज्यांनी आपल्या समाजाच्या माध्यमातून आपल्याला शिकवण दिली आहे, त्या शिकवणीच्या माध्यमातून युवकांना आणि सर्व ह्या पिढीला जी प्रामाणिकपणे ह्या ठिकाणी रात्रंदिवस जानेवारीपासून सुरू करतात, तर फेब्रुवारी एंड.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.